Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
हालीवली जिल्हा परिषद शाळेत शंभुराजे जयंती साजरी. छत्रपती संभाजीराजे जयंती साजरी केल्याने शाळेचे सर्वत्र कौतुक. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे जन्मस्थल पुरंदरसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात. कर्जत तालुक्यातील हालीवली जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र म्हात्रे सर यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ शिंदे, रामदास बोराडे यांच्या विशेष सहकार्याने शालेय विद्यार्थीसह गावातून शंभूराजे पालखी मिरवणूक काढली. यावेळी स्नेहवर्धिनी महिला मंडळाच्या महिलासुद्धा आवर्जून उपस्थित होत्या. शंभूराजेंची फोटो फ्रेम असलेली पालखी मिरवणूक वाजत गाजत जिल्हा परिषद शाळेत आणली. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह दिसून येत होता. या निमित्ताने शाळेमध्ये एक छोटासा कार्यक्रम घेण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ शिंदे यांनी शंभूराजे आणि शिवाजीराजे यांना पुष्पहार अर्पण केला, तर स्नेहवर्धिनी महिला मंडळ वतीने जिजामातेच्या फोटोस पुष्पहार अर्पण करण्यात आला. रामदास बोराडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी काशीनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र म्हात्रे यांनी संभाजीराजे यांच्याविषयी सांगताना त्यांचा पराक्रम, शौर्य यांचे अनेक किस्से मुलांना सांगितले. संभाजीराजांचा इतिहास ऐकताना विद्यार्थी इतिहासात रमलेले पाहायला मिळाले. दरम्यान स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या जन्मोत्सव पालखी सोहळा कार्यक्रमात मुख्याध्यापक श्री रवींद्र म्हात्रे सर, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ शिंदे, रामदास बोराडे, भूषण राणे, सुंदर, प्रमिला दिनकर, वंदना बोराडे, मनीषा बोराडे, अर्चना शिंदे, दर्शना बोराडे तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी आदी उपस्थित होते. शाळेमध्ये छत्रपती संभाजीराजे जयंती साजरी करणारी पहिलीच शाळा असल्याचे बोलले जात असल्याने शाळेचे आणि आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती यांचा तीनशे सदुसष्टावी जयंती या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आपण साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. मला तर वाटते संपूर्ण तालुक्यामध्ये एखाद्या शाळेमध्ये हा कार्यक्रम हा एकमेव आपला साजरा होत असेल, कारण शाळांना नेमकी काय असते, मे महिन्याची सुट्टी असते. ज्याप्रमाणे छत्रपती सं शिवाजी राजांची जे जन्मोत्सव हा मोठ्या आपण उत्साहाने साजरा करतो, त्याप्रमाणे शंभूराजांचा जन्मोत्सव सुद्धा मोठ्या उत्साहाने आपण साजरा करायला पाहिजे. हे कोणाला हा आपला राष्ट्रीय कार्यक्रम समजून हा कार्यक्रम सर्वांचा आहे. त्यांनी आपल्या सर्वांसाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आपल्या सर्वस्वाचं बलिदान दिलं. त्यांचं मृत्यूचा विषय तर न आपल्या डोळ्यातून पाणी येईल, आपण ते ऐकू पण शकत नाही, एवढा भयानक त्यांनी यातना चाळीस दिवस सोसले ते शंभूराजे. त्यांचा जन्म निंबाळकर घराण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी सईबाई निंबाळकर यांच्या पोटी पुरंदर किल्ल्यावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर किल्ल्यावर शंभूराजांचा जन्म झाला. काय दुर्दैव बघा.
सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजतो दात, ही मर्द मराठ्याची जात.
हात.
shambhuraje shambhuraje shambhuraje, तलप तलप तलपतय तुझ्या तलवारीची धार, देईन सारे झुकून तुला मुजऱ्याचा मान. तू अभिमान, तू अभिमान, सकल जणांचा तू अभिमान, भक्त्या भगव्या रक्ताचा तू अभिमान. घाव घाव शत्रू बस एकच वार, अशी तुझी चाल. कापे किल्ले हजार, तू स्वाभिमान, तू स्वाभिमान मर्द मराठ्यांचा, तू स्वाभिमान भगव्या झेंड्याचा, तू स्वाभिमान हिंदूंचा. क्षत्रिय कुलावंत, महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धनिष्ठ, चरित्र संपन्न, शस्त्रवीर, मुघल संहारक, रणमर्द विद्वान, शिवपुत्र श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. मर्दानी तोरा तुझा, वाघिणीची कात, फोडून या जबडे दात मोजीन जात. तू राजे शान, तू राजे शान, हिंदवी स्वराज्याचा तू राजे शान, भगवा सेनेचा तू राजे शान. छत्रपती संभाजी महाराज की. एवढं बोलून माझं मी दोन मनोगत शब्द संपवतो. जय.